शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्याला कारले या पिकाची लागवड करायची आहे, तर मग कोणत्या बियाण्याची लागवड करावी जे चांगलं आपल्याला मार्केटमध्ये रेट मिळणार आणि चांगले मार्केटमध्ये उठाव असणार, तर अशा आपल्याला वाणाची लागवड करायची आहे. तर मित्रांनो, जे गावठी कारले टाईप जे असते कारले, त्या कारल्याची लागवड करा, जे चांगले उठाव असते मार्केटमध्ये. तर आपण अशाच एक दोन वाणाची माहिती आपण सांगणार आहोत व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि पूर्ण व्हिडिओ बघा, चांगली आपल्याला माहिती कळणार, कुठे स्किप न करता. तर मित्रांनो, आपण दोन वाणाची माहिती सांगणार आहोत जे चांगले आहे, बिलकुल ग गावठी कारले जे असते त्या टाईपचे असे कारले आहे बांडे, आणि लवकरात लवकर आपला माल तोडणीसाठी येईल असे कारले आहे ते, त्याची आपण पूर्ण सविस्तर माहिती सांगणार आहोत. तर मित्रांनो, ते कारले आपले आहे धरती कंपनीचे टिंगू. मित्रांनो, हे टिंगू जे वाण आहे हे चांगलं वाण आहे, बिलकुल बांड आहे आणि चांगला उठाव असते अशा कारल्याला मार्केटमध्ये. आणि मित्रांनो, दुसरं एक वाण आहे ते धरती कंपनीचंच आहे, ते आहे मित्रांनो मौजी. तर मित्रांनो, हे सुद्धा एक चांगलं वाण आहे, जे बांडे असते आकूड का असते कारले आणि मार्केटमध्ये चांगला उठाव असते आणि चांगला रेटसुद्धा आपल्याला या कारल्यापासून मिळत असते. तर मित्रांनो, असे आपण दोन वाणाची माहिती सांगितली धरती कंपनीचे, तर हे चांगले आहे ते मित्रांनो, आपण अवश्य या वाणाची लागवड करा. तर मित्रांनो, अशी आपली माहिती होती. माहिती अशी आवडली असेल आपल्याला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओला शेअर करा, त्यांनासुद्धा चांगली माहिती कळणार. आणि मित्रांनो, आपली काही प्रतिक्रिया असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. तोवरी जय जवान जय किसान, धन्यवाद.